नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना एक आनंदाची बातमी आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रात आरटीओवाल्यांचं दुकान हे चालायचं आणि ह्यांचे घोटाळे झाले की हे वाचण्यासाठी पहिली मॅन्युअल रजिस्टर होती, हे मॅन्युअल रजिस्टर बी फाडायचे, पानं फाडायची ती, पावत्या फाडायची ती आणि ते पुरावे सुद्धा नष्ट करायचे. काय काय वेळेला एखाद्या रजिस्टरवरती ॲसिड सुद्धा टाकायचे हे आपला घोटाळा झाकण्यासाठी. पण आता आरटीओवाले म्हणत असतील की आता आमच्याकडे काय प्रूफ नाहीत, पण 100% प्रूफ हे ऑनलाईनला आहेत. आता ह्या आरटीओवाल्यांना तर माहिती नाहीत, त्याच्यामुळं ह्यांच्या चौकशी त्यांच्या लॉबिंग IDवरून त्यांनी आज किती पेपर अपडेट केले, कुणाकुणाच्या सह्या केल्या, आणखीन काय ते पेपर घेतले किंवा कुठले खोटे पेपर आहेत, हे सगळं ऑनलाईननं चेक होणार. आणि जरा खोटं काम निघालं की डायरेक्ट त्या अधिकाऱ्याला मेमो मिळणार. आता मग ह्यांची वाचवा वाचवी चालायची की पुन्हा ते मॅटकडे जायचे, कोर्टाकडे जायचे, अपील करायची ती. पण आता सबळ पुरावे त्या अधिकाऱ्याचे ऑनलाईनवरती राहणार आहे. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांचा आता चौकशीच्या समोर त्यांना जावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रात सक्षम व्यवस्था उभा राहत आहे की त्यांची लॉबिंग ID तपासून त्या आज कुठल्या अधिकाऱ्यानं कुठली कुठली काय केलं या ह्याचे संपूर्ण पेपर हे अपलोड असतात. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं तुमचं जर काय खोटं पेपर असलं किंवा काय असलं त्याच्यात तिथं नोकरी जाणार आहे आरटीओवाल्यांची. आणि विशेष म्हणजे आरटीओ अधिकाऱ्यांनी खाजगी लोक ठेवलेले आहेत, त्यांना लॉबिंग ID दिलेले आहेत आणि त्यांना जे लॉबिंग ID दिलेले आहेत त्यांनी मात्र ह्याच्यात मोठी गडबड केलेली आहे आणि ते अधिकारी नोकरी जाणार आहे. कारण हे लॉबिंग करणारी लोक जी आहेत ती खाजगी लोक आहेत. मग नल्ला कामं ज्याला म्हणतो, जे साहेबाकडे यायच्या टायमाला साहेबांना त्याला लॉबिंग करायला सांगितलं, एक दोन कामं ते दररोजचे वाजवत असतात, ती खोटी कामं आहेत. फक्त त्यांचे ॲप्लिकेशन नंबर हे हातावर लिहितात आणि डायरेक्ट ते अप्रुव्हल मारतात. जाऊन द्यात अधिकारी, जिरून द्या जरा त्यांची, लय लोकांना लुटतायत, जाऊन द्यात लोक, ह्यांच्या नोकऱ्या काही कुणाला फरक पडत नाहीत. आणि सक्षमपणानं लॉबिंग IDवरून यांची चौकशी होणार. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, कळून द्या एकमेकांना, RTOवाल्यांना, त्याशिवाय कळणार नाही. त्यांचे पहिले त्यांनी प्रूफ नष्ट केलेत. अगदी मॅन्युअल रजिस्टरमध्ये जर तुम्ही बघितलं, बनावट लायसन दिलेले आहेत, बनावट बिल्ले दिलेले आहेत. अगदी तुम्ही मॅन्युअल रजिस्टर समजा ठाणा, वडाळा, अंधेरी इथं जर तुम्ही गेला, रिक्षावाल्यांची रिक्षाची परमिट आहेत पण त्यांचा बिल्ला नाही.
हे तुम्ही म्हणणार असं कसं काय होतं? पैसा फेको तमाशा देखो. मॅन्युअल रजिस्टरची यांनी पानंही फाडलेली आहेत, हे मात्र कुणी विसरू नका. चौकशीसाठी आरटीओ अधिकारी पात्र आहेत आणि लॉबिंग आयडीद्वारे चौकशी होणार. धन्यवाद.